नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्याचा चिवडा. तर त्यासाठी मी हे अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. हे मुरमुरे मी चाळून घेतलेले आहेत, त्याचबरोबर हे मी निवडूनही घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम मी डाळवं घेतलेलं आहे, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा किलो मी हा बाबा चिवडा घेतलेला आहे. आता आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवूया. गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे. आपलं पातेलं गरम झालेलं आहे. आता ह्या पातेल्यामध्ये मी ह्या पळीच्या मापाने दोन पळी तेल टाकणार आहे. दोन पळी आपण तेल घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. पोहे खायच्या चमच्याच्या मापाने मी त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी तडतडायला लागली की त्या चमच्याच्या मापाने एक चमचा त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरेही तडतडायला लागले की मी त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकणार आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचे. शेंगदाणे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे पण आपले बऱ्यापैकी तडतडायला लागलेले आहेत. आपण जेव्हा हा चिवडा खाऊ तेव्हा ते आपल्याला नरम लागतील, त्यामुळे ते कडक भाजून घ्यायचे. तर पहा, आपले शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. डाळवं टाकलेलं आहे. डाळवंही आपण व्यवस्थित परतून घ्यायचंय. डाळवं आपलं व्यवस्थित परतून झालं की आपण त्याच्यामध्ये हा कढीपत्ता जो घेतलेला आहे, हा कढीपत्ता मी स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून वाळवून घेतलेला आहे. कढीपत्ता पण आपला बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये कडक झालेला आहे. आता आपण पोहे खायच्या चमच्याच्या मापाने आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे धने पावडर टाकणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे धने पावडर टाकलेली आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता मी त्याच्यामध्ये एक चमचा त्याच्यामध्ये तिखट मिसळणार आहे. तिखट मात्र तुमच्या आवश्यकतेनुसारच मिसळायचं त्याच्यामध्ये. आता हे तिखट मिसळल्यावर पण त्याला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्या चमच्याच्या मापाने एक चमचा आपण हळदही याच्यामध्ये मिसळणार आहोत. हे चवीनुसार मीठही त्याच्यामध्ये मिसळायचं. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र मध्यमच ठेवायची. हा जो मी तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा बनवून दाखवत आहे हा रेग्युलर आपण घरात खाण्यासाठी हा बनवलेला आहे. आता याचा छान खमंग वास सुटलेला आहे, म्हणजे आपला हा मसाला आता तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. त्याला एकदा व्यवस्थित हलवून घेतलं. आता हे याच्यामध्ये आपण सर्व मुरमुरे व्यवस्थित मिसळून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण मुरमुरे सर्व टाकलेले आहेत, ते आता व्यवस्थित मिसळून घ्यायचे. मुरमुरे मिसळताना मात्र पूर्ण खाली पास-, पासून त्याला हलव हलवायचे, म्हणजे आपल्या जो मसाला जो आहे पूर्ण मुरमुऱ्याला लागला पाहिजे. अशा पद्धतीने ते मिसळून घ्या. आता आपण पहिल्यांदा ह्याला व्यवस्थित मिसळून घेऊया. आपला हा चिवडा व्यवस्थित मिसळून झालेला आहे.
तुम्हाला जो चिवडा आवडेल, मी बाबा चिवडा आणलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही याच्यामध्ये मिसळू शकता. ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता आपण ह्याला व्यवस्थित मिसळून घेऊ. तर आपला हा मुरमुऱ्याचा चिवडा तयार झालेला आहे. मी गॅसही बंद केलेला आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.